देवीची पाटपूजा चैत्र नवरात्र उत्सव आनंद चॅरीटेबल ट्रस्ट. आनंद चॅरीटेबल ट्रस्ट व शिवसेनेचे नेते माजी खासदार राजन विचारे साहेब आयोजित श्री छत्रपती शिवाजी महाराज मैदान जांभळी नाका येथे होणाऱ्या चैत्र नवरात्री उत्सव 2025 देवीची पाटपूजा कळवा येथे संपन्न झाली. त्यावेळी शिवसेना नेते माजी खासदार राजन विचारे, माजी नगरसेविका नंदिनी विचारे, माजी नगरसेवक मंदार विचारे, संजय दळवी, उपजिल्हा प्रमुख सुनील पाटील, भारतीय कामगार सेना सचिव सुरेश मोहिते, ठाणे लोकसभा सचिव विश्वास निकम, विभाग समन्वयक बिपिन गेहलोत, उपशहर प्रमुख कळवा मुंब्रा मुकुंद ठाकूर, विभाग प्रमुख प्रदीप पूर्णेकर, राजू मोरे, दत्ता पागावले, विजय हंडोरे, प्रकाश पायरे, उपविभाग प्रमुख दशरथ गुप्ता, शाखा प्रमुख अमोल हिंगे, सुधीर पाटील, संजय जाधव, राजकिरण तळेकर, सचिन पागावले, उपशाखा प्रमुख सुरज सोनकर, उपविभाग अधिकारी वरून मानकामे, रवींद्र लोंढे, बाबू शेलार, शिवसैनिक संतोष पाटील, महिला शाखा संघटिका अपर्णा भोईर, कल्पिता पाटील तसेच इतर शिवसेना पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ठाण्याच्या या चैत्र नवरात्र उत्सवाचे श्री छत्रपती शिवाजी महाराज मैदान येथे यंदाचे हे 18वे वर्ष व यापूर्वी चरई येथे 12वे वर्ष अशी एकूण 30 वर्ष हा चैत्र नवरात्री उत्सव साजरा करीत आहेत. या चैत्र नवरात्र उत्सवाची सुरुवात गुढीपाडव्याने होत आहे. रविवार दिनांक 30 मार्च 2025 ते सोमवार दिनांक 7 एप्रिल 2025 पर्यंत चालणाऱ्या या नवरात्री उत्सवात अनेक मान्यवर देवीच्या दर्शनाला येत असतात. येथे येणाऱ्या भक्तांच्या मनोकामना पूर्ण होतात अशी या देवीची ख्याती आहे. भक्तांच्या हाकेला धावणारी व नवसाला पावणारी ही देवी जगभरात प्रसिद्ध आहे. त्यामुळे अनेक राज्यातून भाविक या देवीच्या दर्शनाला येत असतात.
ग्रामदेवता आरंभ निमित्तेन अद्य शुभमुहूर्ते ब्राह्मण सहाय्येन पाटपूजन अहं करिष्ये. तत्रादौ निर्विघ्नता सिद्ध्यर्थं गणपते स्मरणपूजनं च करिष्येत्. वक्रतुंड महाकाय तुर्वमे भूम्यै नमः. प्रार्थना पूर्वक नमस्करोमि. हातामध्ये अक्षता घ्या, गणपती बाप्पांची प्रार्थना करा. प्रारंभी विनती करू गणपते विद्यादयाचा गरा स्वरा चिंता क्लेश दरिद्र दुःख अवघे देशांतरा पाठवे हेरंबा गणनायका गजमुखा भक्ता बहुतोषवे मंगलमूर्ते मोरया गणपती बाप्पा मूर्ते चंदनम समर्पयामि. चंदनोस्य परि अक्षतान् समर्पयामि. अबीरंच गुलालंच चुवा चंदनमेव च नानाविध प्रकारेण पूजितो गणनायक.
गणनायकाय नमः. सुशोभितमंगलद्रव्याणि समर्पयामि. हळद कुंकुमः. ॐ देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि. भूर्भुवः स्वाहा. श्रीमन्महागणाधिपतये नमो नमः. सुमाल्यादीनि सुगन्धेनि मालत्यान्दिर्वै प्रभु मयार्पितानि पूजार्थं भुजपाणि प्रतिगृह्यतां. ऋतुकालोद्भव पुष्पाणि समर्पयामि. पुष्पाणि प्रतिगृह्यतां. ऋतुकालोद्भव पुष्पं समर्पयामि. भूर्भुवः स्वाहा. गणाधिपतये नमो नमः. दुर्वां समर्पयामि. पुन्हा नैवेद्य दाखवा. पुनर्नैवेद्यः. परत एकदा पाणी. ओम प्राणायो स्वाहा, अपानायो स्वाहा, व्यानायो स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा. ब्रह्मणे नमः. नैवेद्यं समर्पयामि. वीणापूगवरताम्बूलं द्रव्यदक्षिणान् समर्पयामि. प्राणदा अपानदा व्यानदा वर्चोदा वरिवोदाः. पंचरत्न पंचदा. प्राणदा अपानदा व्यानदा वर्चोदा वरिवोदाः. अन्यांस्ते अस्मत्तपन्तु हेतयः. पावको अत्मव्यगो शिवो भव. कामावह जातवेदो लक्ष्मी मनभगामिनीं यस्यां हिरण्यमिन्देयं गामजवमृजानः अश्वपूर्वामृतमद्यामत्तिनाथ प्रमोदिनीं श्रियं देवीमुपवैधीर्मा देवी सुषदां कां सोऽस्मिता हिरण्यप्राकारामार्द्रां ज्वलन्तीं तृप्तां तर्पयन्तीं पद्मेत्तिदां पद्म तां पद्मिनीं शरणमहं प्रपद्ये. लक्ष्मीर्विनश्यदां मृणे आदित्यवर्णे तपसोति.
अंबे मात की.
माऊली विठोबाचे राज आम्हा दीपवाळी, विठोबाचे राज आम्हा दीपवाळी. विष्णुदास नामा, विष्णुदास नामा, जीवे भावे ओवाळी, जीवे भावे ओवाळी. जय हो विठ्ठले माझे माऊली. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन काम सनातनाचे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाचे वारी हारी पडतो जय देव जय देव. त्रिभुवन भवनी पाता तुझ सेना येवी महिषासुरमर्दनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी जय देव जय देव. प्रसन्न वदने प्रसवर ईश्वर वरदे तारक संजीवनी जय देव जय देव. खालील लुटांगण तीन चरण डोळ्यान त्वमेव त्वमेव विद्या त्वमेव त्वमेव सर्वं मम कायेन वाचा हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर देवा सुरवरा नित्ये भेटे, गरुड हनुमंता पुढे उभे राहते. जय देव जय देव जय पांडुरंगा हो हरी पांडुरंगा, रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा भावे भागे मध्ये सोडून या देते, पताका वैष्णव नाचते, दत्ता हो स्वामी अवधूता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. पंढरपुरी आहे माझा माय बाप, माझा माय बाप.
पार पडलेले आहे.
मला वाटतं 30 वर्ष या उत्सवाला झाली आणि यंदाचं 31वं वर्ष आहे. 18 वर्ष मला वाटतं छत्रपती शिवाजी महाराज या मैदानामध्ये, इथे धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा टॉवर आहे, त्या ठिकाणी 18 वर्ष त्या ठिकाणी हा उत्सव केला आणि 12 वर्ष मी राहतो त्या चरई ठिकाणी झाला. 30 वर्ष या ठाणेकरांच्या आणि या देवी भक्तांच्यामुळे हा कार्यक्रम यशस्वी करू शकलो. याची प्रेरणा आमचे गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या माध्यमातून मला मिळाली असं मी समजतो. कारण या महाराष्ट्रामध्ये ठाण्यामध्ये उत्सव कसे साजरे करायचे ते धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी आम्हाला दाखवलेलं आहे आणि त्यांच्या सानिध्यात आम्ही काम केलेलं असल्यामुळे ही परंपरा कायम ठेवण्याचं काम आनंद चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून या ठिकाणी गेले कित्येक वर्ष आम्ही करतोय. आणि गुढीपाडव्याला ह्याची सुरुवात होणार आहे. आज या ठिकाणी पाटपूजन झालेलं आहे आणि अशा पद्धतीने सर्व ठाणेकर या उत्सवाची वाट बघत असतात. सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र करून हा उत्सव या ठिकाणी आम्ही साजरा करतो आणि गुढीपाडवा ते रामनवमी 9 दिवस हा उत्सव या ठिकाणी चालणार आहे. आणि मला वाटतं सर्व ठाणेकरांना आव्हान आहे, या देवीच्या दर्शनाला आपण या म्हणून.
तर काय या यंदाच्या वर्षी वेगळेपण असणार आहे? आणि पाहिलं तर दरवर्षी वेगवेगळे सेलिब्रिटी असतात, या वर्षी कोण कोण असणार आहे?
मला वाटतं आमच्याकडचे सेलिब्रिटी हे देवी भक्तच आहेत सेलिब्रिटी आणि आमचे आदरणीय पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब असतील, रश्मी वहिनी आणि पक्षाचे अनेक नेते असतील, ठाण्यातले प्रतिष्ठित नागरिक असतील, या ठिकाणी येत असतात आणि देवीचा आशीर्वाद घेत असतात.